वंचित बहुजन आघाडी दापोली जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानंतर नुकतेच वंचित बहुजन आघाडीचे उत्तर रत्नागिरी अध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव यांनी दापोली तालुका कमिटीची घोषणा पत्रकार परिषद घेऊन केली. दापोली तालुका अध्यक्ष म्हणून रुपेश मर्चंडे, उपाध्यक्ष विशाल आयरे, महासचिव पवन धोत्रे, सहसचिव प्रथमेश जाधव, कोषाध्यक्ष अमोल धोत्रे, सहकोषाध्यक्ष अक्षय कासारे, संघटक म्हणून प्रदीप जाधव, महेश मर्चंडे, दीपक धोत्रे, स्वप्नील जाधव, किरण गमरे, संजय मोहिते, आकाश जाधव, मनोज तांबे यांची नियुक्ती करण्यात आली.
नमस्कार. कालच वंचित बहुजन आघाडी दापोली तालुक्यामधील जनसंपर्क कार्यालय उद्घाटन झालं आणि काही पदाधिकाऱ्यांचं इथल्या असणाऱ्या वरिष्ठ नेत्या मंडळींचं म्हणणं होतं की लागलीच तालुक्याची कमिटी जाहीर व्हावी. तशा पद्धतीचं वंचित बहुजन आघाडी मुख्य प्रमुख कार्यालय व्ही टी I इथं आम्ही तशा पद्धतीचं कमिटीची माहिती सुपूर्द केली आणि त्याच आधारे आज या संपर्क कार्यालय किंवा या तालुक्याचं वंचित बहु बहुजन आघाडीचं कार्य भाल सांभाळण्यासाठी किंवा इथला कारभार पाहण्यासाठी नव्याने एक कमिटी तालुक्याची जाहीर करतोय. जिल्हा अध्यक्ष या नात्यानं माझ्याबरोबर महासचिव नितीनदादा आहेत या उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे. पहिल्या प्रथम रुपेशजी मर्चंडे हे या तालुक्याचे नवनिर्वाचित तालुका प्रमुख म्हणून त्यांना घोषित होते. त्याचबरोबर विशाल आयरे हे उपाध्यक्ष पदावरती विराजमान होत आहेत. पवन धोत्रे हे महासचिव पदावरती विराजमान होत आहेत. प्रथमेश प्रभाकर जाधव सहसचिव, अमोल गोपाळ धोत्रे हे कोषाध्यक्ष, अक्षय कासारे, प्रदीप जाधव, महेश मर्चडे, दीपक धोत्रे, स्वप्नील जाधव, किरण गमरे ह्या सर्व पदाधिकाऱ्यांची ह्या नवनिर्वाचित कमिटीमध्ये स्थान ह्या पदाच्या अनुषंगाने आम्ही त्यांना बहाल करत आहोत. त्यांनी या संपर्क कार्यालयापासून सुरुवात करावी, बहुजनांना एका ठिकाणी आणण्यासाठी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं स्वप्नपूर्ती करण्याकरिता प्रत्येक इथे असणाऱ्या नागरिकांपर्यंत त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी, त्यांच्या असणारे अडथळे हे सारे दूर करण्यासाठी त्यांनी आपल्या या पदाचा वापर करतील. या अनुषंगाने आम्ही जिल्हा उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या माध्यमातून त्यांना ह्या पदावरती विराजमान करतोय. हे आपल्या माध्यमातून प्रसिद्धी प्रचार व्हावा हीच नम्र विनंती. नमस्कार.